आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
या आहेत जालना जिल्हा परिषदेच्या नवनियुक्त मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती मिन्नू PM. गेल्या 15 दिवसांपासून त्या जिल्हा परिषद आणि कर्मचाऱ्यांच्या कामकाजाचे परीक्षण करत होत्या. आता परीक्षण झाले आणि प्रत्यक्ष कामाला सुरुवात केली आहे. पहिला भर त्यांनी जिल्हा परिषदेच्या इमारतीमध्ये असलेल्या अस्वच्छतेवर आणि ती स्वच्छ करण्यावर भर दिला आहे. त्या अनुषंगाने दिनांक 23 जुलै रोजी एक परिपत्रक जारी केले आहे. त्यामुळे आता कार्यालयात स्वच्छता राखणे अनिवार्य झाले आहे. त्या दृष्टीने जिल्हा परिषदेत संपूर्ण स्वच्छता करण्यात आली आहे. तंबाखू, गुटखा खाऊन रंगवलेले कोपरे स्वच्छ करण्यात आले आहेत. अडगळीला पडलेले संचिकेचे गठ्ठे आणि कपाटावर लावलेल्या नोटीस यांचीही विल्हेवाट लावण्यात आली आहे. त्यामुळे आज तरी जिल्हा परिषद नवीन वास्तूप्रमाणे चकाचक दिसत होती. एवढेच नव्हे तर कर्मचारी असो अथवा अभ्यागत थुंकताना जर पकडला गेला तर 5,000 रुपयांचा दंड देखील भरावा लागणार आहे. तो जर कर्मचारी असेल तर त्याच्या पगारातून तो दंड कपात होणार आहे. ही स्वच्छता ठेवण्याची जबाबदारी त्या त्या विभाग प्रमुखांवर सोपविण्यात आली आहे. स्वच्छतेसाठी एवढा प्रयत्न असताना श्रीमती मिन्नू यांनी दुसऱ्याच दिवशी खंतही व्यक्त केली आहे. त्या म्हणाल्या, काल स्वच्छ केले की आज पुन्हा भिंती रंगलेल्या दिसत आहेत. असे असेल तर हा दंड देखील वाढवला जाईल आणि शिपायांना देखील जबाबदार धरण्यात येईल. त्यामुळे शिपायांना देखील कोण थुंकत आहे याकडे लक्ष ठेवले पाहिजे. परिपत्रकाच्या दुसऱ्या मुद्द्यात भिंती, फर्निचर व अन्य ठिकाणी अनाधिकृत पोस्टर, कागदपत्र लावण्यास मनाई केली आहे. तसेच तिसऱ्या मुद्द्यामध्ये प्रत्येक कार्यालयात अधिकृत नोटीस बोर्ड बंधनकारक केला आहे. त्यामुळे या नोटिसाव्यतिरिक्त तिथे काहीही लावल्या जाणार नाही. श्रीमती मिन्नू यांच्या परिपत्रकानुसार माध्यमिक शिक्षणाधिकारी बाळू खरात यांनी देखील सर्व शाळेतील शिक्षकांना शाळेच्या वेळेत मुख्यालय सोडू नये असे आदेश दिले आहेत आणि शाळेच्या संबंधित कामासाठी फक्त लिपिकानेच कार्यालयात यावे असेही म्हटले आहे. दरम्यान हे झाले स्वच्छतेविषयी, परंतु 11 वाजता कार्यालयात येणारे, नंतर 12 वाजता चहा प्यायला जाणारे आणि पुन्हा 1 वाजता येऊन 2 वाजता जेवायला जाणारे, 3 वाजता परत येणारे आणि 4 वाजता 4चा चहा पिण्यासाठी घरी जाणाऱ्या कर्मचाऱ्यांना कसा लगाम घालणार, या प्रश्नाला मात्र मिन्नू यांनी स्मित हास्य देऊन उत्तर दिले. त्यामुळे कदाचित लवकरच जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती मिन्नू यांनी सकाळी 10 वाजता जर जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारात खुर्ची टाकून बसल्या तर नवल वाटायला नको. त्यामुळे कर्मचाऱ्यांनो, आजच सावध व्हा आणि आपल्या आपल्या वेळा पाळा. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूबला सबस्क्राईब करा किंवा www.edtvjalna.com या वेबसाईटला भेट द्या. दिलीप पोहनेरकर, EDTV news, Jalna.